नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. खमंग चकलीची भाजणी आपण करीत आहोत. एक किलोच्या प्रमाणात हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे आणि तांदूळ घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून पुसून सावलीत वाळवून घेतले. अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. त्याच्या निम्मे पाव किलो हरभऱ्याची डाळ घेतली आहे. हरभऱ्याच्या डाळीच्या निम्मे उडदाची डाळ घेतलेली आहे सव्वाशे ग्रॅम आणि उडदाच्या डाळीच्या निम्मे मुगाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर साबुदाणा, पोहे, धणे आणि जिरं असं साहित्य आपण घेतलेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सर्व साहित्याचं प्रमाण मी आपल्याला देतच आहे. महत्त्वाचं लक्षात ठेवायचं की आपण जे तांदूळ घेतले आहेत त्या ता तांदूळाच्या निम्मे हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, हरभऱ्याच्या डाळीच्या निम्मे उडदाची डाळ घ्यायची आहे, उडदाच्या डाळीच्या निम्मे मुगाची डाळ घ्यायची आहे आणि मग साबुदाणा, पोहे, धणे आणि जिरं. तर हे सर्व डाळी मी स्वच्छ धुवून सावलीमध्ये वाळवून घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या. सुरुवातीला आपण तांदूळ भाजून घेत आहोत. मंद गॅसवर पाच ते सहा मिनिटापर्यंत सोनेरी रंग येईपर्यंत तांदूळ भाजून घ्यायचे. ते भाजून झाल्यानंतर काढून घेतले. हरभऱ्याची डाळसुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत छान खरपूस भाजून घ्यायची, ती काढून घेतली. त्यानंतर उडदाची डाळसुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत छान चांगली भाजली, ती काढून घेतल्यानंतर मुगाची डाळसुद्धा भाजून घेतलेली आहे. मंद गॅसवरच आपल्याला सर्व साहित्य भाजायचं आहे. साबुदाणासुद्धा भाजून घेतला, तो भाज भाजत असताना चांगला फुलतो, त्या प्रमाणात तो भाजून घेतल्यानंतर पोहे भाजले, धणे भाजून घेतले. गॅस बंद करून त्याच गरम कढईत जिरंसुद्धा छान भाजून घेतलेलं आहे. अशी ही चकलीची भाजणी तयार झाली. थंड करून घ्यायची आणि मग चक्कीतून ती दळून आणायची आणि त्याच्या मी चकलीचा व्हिडिओसुद्धा आपल्याला करणार आहे, दाखवणार आहे, तो आपण नक्की पहा. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.